केवळ पुस्तकी ज्ञान देणं एवढ्या मर्यादित व्याख्येपुरतं शिक्षण नाही, तर विद्यार्थ्यांना चहू अंगानं बहरू देणं, त्यांच्यातील माणूसपण जपणं म्हणजे खरं शिक्षण. गेल्या 5 वर्षात संस्था पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयानं कसे प्रयत्न केले, त्यासाठी कोणते उपक्रम घेतले, विद्यालयाला कोणी कोणी भेटी दिल्या, त्याचा लेखाजोखा मांडण्याचा हा प्रयत्न. शाळेची गुणवत्ता तपासण्याचा मुख्यतः बोर्ड परीक्षेचा निकाल महत्त्वाचा घटक असतो. शालांत परीक्षेच्या निकालाची उत्सुकता आपल्याला नेहमीच असते. 100% निकालाची परंपरा सातत्यानं राखली गेली आहे. यावर्षी 2 विद्यार्थी 100% गुण घेऊन उत्तीर्ण झालेत, तर 90% जास्त गुण घेणारे 81 विद्यार्थी आहेत. याशिवाय 5वी आणि 8वीची शिष्यवृत्ती परीक्षा, IMO, MTS, junior IAS, भूगोल प्रज्ञाशोध, गणित प्रज्ञाशोध या विविध स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी घवघवीत यश मिळवत असतात. याचबरोबर वादविवाद, वक्तृत्व, निबंध, अभिवाचन, संगीत, चित्रकला, क्रीडा अशा विविध स्पर्धांमध्ये नेत्रदीपक कामगिरी केली आहे. जिल्हास्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेत राज्य पातळीवर 2 विद्यार्थी सुवर्ण आणि कांस्य पदकाचे मानकरी ठरले आहेत. रोप मल्लखांब, बॅडमिंटन, योग प्रात्यक्षिक, किक बॉक्सिंग प्रकारात आपले विद्यार्थी राष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचले आहेत. दरवर्षी क्रीडा सप्ताह साजरा होतो, त्याआधी शालेय स्तरावर क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात. क्रीडा सप्ताहाची सुरुवात संस्था पदाधिकाऱ्यांच्या खेळाने होते. रोटरी क्लबतर्फे घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेत 4 विद्यार्थ्यांनी पारितोषिकं पटकावली आहेत. यात 2 विद्यार्थ्यांना सायकल मिळाली आहे. जिल्हास्तरीय गीतगायन आणि संस्कृत श्लोक स्पर्धेत विद्यार्थी यशस्वी झाले आहेत. अतिशय प्रतिष्ठेची मानली जाणाऱ्या मराठवाडा पातळीवरील वादविवाद स्पर्धेत वैयक्तिक पारितोषिकाबरोबर विद्यालयाला फिरती ढालही मिळाली आहे. मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो. कमी खर्च आणि टाकाऊ वस्तूंचा अधिकाधिक वापर करून विद्यार्थ्यांच्या प्रयोगांचे प्रदर्शन भरते. यावर्षीच्या प्रदर्शनात 109 प्रयोग मांडण्यात आले होते. बालवाडी ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी विज्ञान, गणित, भाषिक खेळांचं प्रदर्शन मांडलं होतं.
मुलांमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, देशप्रेम, देशहित ही मूल्ये रुजवण्यासाठी देशातील ऐतिहासिक स्थळांच्या प्रतिकृती उभारल्या जातात. विद्यार्थ्यांच्या उपजत गुणांना वाव देण्यासाठी दरवर्षी स्नेहसंमेलनाचं आयोजन केलं जातं. शैक्षणिक अभ्यास सहलीतून ऐतिहासिक स्थळं, विविध कलांची ठिकाणं अभ्यासली जातात. हम्पी, बदामी, होसपेट, गोवा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, खरोसा लेणी अशा ठिकाणी मोठ्या वर्गाच्या सहली गेल्या आहेत. बालवाडी ते चौथीच्या विद्यार्थ्यांच्या त्या त्या गटानुसार विकास साखर कारखाना, औसा, नळदुर्ग, हत्तीबेट या ठिकाणी सहली झाल्या. शिक्षकांनी शिकवण्यात प्रयोगशीलता ठेवली तर अध्यापन प्रक्रिया अधिक आनंददायी होते. यासाठी त्यांच्यासाठी प्रशिक्षण, शाळा भेटी, संवाद असे कार्यक्रम होतात. फिनलंडची शिक्षण पद्धती ही जगातील अतिशय उत्तम शिक्षण पद्धती. ती शिक्षण प्रक्रिया 4 शिक्षिकांनी ऑनलाईन प्रशिक्षणातून जाणून घेतली. कोल्हापूर येथे ॲक्टिव्ह टीचर्स सामाजिक प्रतिष्ठानच्या राष्ट्रीय शिक्षण संमेलनात 3 शिक्षिकांनी उपस्थित राहून देशभरातील कृतिशील शिक्षकांचे अनुभव ऐकले. नवनिर्मिती लर्निंग फाउंडेशनच्या गीता महाशब्दे आणि स्वाती मोरे यांची शिक्षकांसाठीची गणिताची कार्यशाळा झाली. उपक्रमशील म्हणून प्रसिद्ध असलेल्या कमलाबाई निमकर शाळेच्या संचालिका मंजिरीताई निमकर यांनी त्यांच्या शाळेत घेतल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांविषयी सविस्तर माहिती दिली. या शाळेला भेट देऊन शिक्षकांनी तिथली प्रशिक्षण प्रक्रियाही जाणून घेतली. बालवाडी आणि पहिलीच्या विद्यार्थ्यांचे आनंददायी शिक्षण व्हावे यासाठी पूर्वा अग्रवाल यांनी उपयुक्त ठरणाऱ्या खेळांची, उपक्रमांची माहिती दिली. लँडस्केप आर्किटेक्ट जितेंद्र पावगी यांनी पुण्यातील प्रयोगशील शाळा अक्षरनंदनमधील उपक्रमांबद्दल शिक्षकांबरोबर चर्चा केली. बालवाडीच्या विद्यार्थ्यांना खेळातून कसं शिकवायचं याचं 15 दिवसांचं प्रशिक्षण घेण्यासाठी 2 शिक्षिका पुण्याच्या गरवारे बालभवनमध्ये जाऊन आल्या. विद्यार्थ्यांची आधुनिक जगाबरोबर नाळ जोडली जावी यासाठी विविध तज्ज्ञांची सातत्याने मार्गदर्शने होतात. मुलांमध्ये आपल्या दैनंदिन जीवनातून कलाविषयक जाणीव जोपासली जावी या उद्देशाने प्रसिद्ध लेखिका माधुरी पुरंदरे यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी 3 दिवसांची कलाकारी कार्यशाळा घेतली. पुण्याचे डॉक्टर मोहन देस यांच्या आरोग्य भान संस्थेचे रिलेशानी शिबिर झाले. रिलेशानी म्हणजे शानदार समृद्ध रिलेशनशिप. किशोरवयीन मुलांना लैंगिकतेविषयी उत्सुकता असते. मैत्री, प्रेम, आकर्षण यातील सीमारेषा समजावी हा उद्देश या रिलेशानी शिबिराचा होता.
संवाद लेखिकेशी कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी ज्येष्ठ लेखिका वीणा गवाणकर यांची मुलाखत घेऊन त्यांचा साहित्य लेखनाचा प्रवास समजून घेतला. तर पियूची वही या पुस्तकाच्या लेखिका संगीता बर्वे यांनी विद्यार्थ्यांशी गप्पा मारल्या. यावेळी विख्यात गायिका प्रियंका बर्वे यांनी काही बालगीतं शिकवली, तसेच राजेंद्र बर्वे यांच्याबरोबर काही कवितांचं गायन केलं. जिल्हा विधी न्यायालयाच्या कायदेविषयक शिबिरात न्यायाधीश SD Ausekar madam आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावर्षी विज्ञान प्रदर्शनाचे प्रमुख पाहुणे होते खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर महादेव पणगे. विज्ञानाच्या विद्यार्थ्यांनी नेहमीच हे असे का हा प्रश्न विचारण्याची सवय जोपासली पाहिजे असं सांगितलं. यावर्षी शालांत परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याला फिनलंडमधील भारतीय राजदूत हेमंत कोटलवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. UPSCची परीक्षा उत्तीर्ण करणं अवघड आहे पण अशक्य नाही असं त्यांनी यावेळी सांगितलं. जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटलांनी मराठवाड्याची शौर्यगाथा सांगितली. विद्यार्थ्यांना करिअर आणि स्पर्धा परीक्षांसंदर्भात मान्यवरांबरोबर माजी विद्यार्थ्यांनीही मार्गदर्शन केलं. स्नेहा खंदाडे, श्रेय जयेश बजाज, अनिरुद्ध कुलकर्णी यांनी IITतील अनुभव सांगितले. मिशन IASचे संचालक doctor Nareshchandra Kathole, deputy commissioner Mehboob Kasar यांनी मुलांना मार्गदर्शन केलं. किशोरवयीन मुलांचं मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञ साक्षी सारडा यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. बालरंगभूमी परिषदेचे अध्यक्ष प्रकाश पारखी यांनी मुलांना साभिनय कथा सांगितली. ज्येष्ठ चित्रपट अभ्यासक समर नखाते यांनी चित्रपट माध्यमांची ताकद विद्यार्थ्यांना समजावून दिली. लँडस्केप आर्किटेक्ट जितेंद्र पावगी यांनी निसर्ग आणि वास्तुरचनाशास्त्र यांचा परस्पर संबंध दाखवून दिला. याचबरोबर संस्थेचे सदस्य डॉक्टर हरिप्रसाद somani यांचं संस्कृती आणि विज्ञान या विषयावर व्याख्यान झालं. आपल्या शालेय समितीचे अध्यक्ष पर्यावरण तज्ज्ञ अतुल देऊळगावकर सर विद्यार्थ्यांबरोबर नेहमीच संवाद साधत असतात. गुरुपौर्णिमेनिमित्तानं त्यांनी गोरखनाथ, तुकोबा आणि विंदा करंदीकर यांनी आपल्या रचनांमधून गुरुचं सांगितलेलं महत्त्व विद्यार्थ्यांना पंडित कुमार गंधर्व यांच्या गाण्यासह समजावून दिलं. माधुरी पुरंदरे यांनी लिहिलेल्या कुमारस्वर एक गंधर्वगाथा या पुस्तकातील काही प्रसंगांचं अभिवाचन त्यांनी केलं. हवामान बदल, विश्व आणि आपण या विषयावर विद्यार्थ्यांबरोबर चर्चाही केली.
मराठवाडा मुक्तीसंग्राम अमृत महोत्सव वर्षाचं औचित्य साधून समाजवादी विचारवंत, राष्ट्रसेवा दलाचे अध्यक्ष, सोशालिस्ट फ्रंटचे राष्ट्रीय सचिव, साने गुरुजी कथामालेचे अध्यक्ष, दैनिक मराठवाडा या वृत्तपत्राचे संपादक अशी पदं भूषवलेल्या पन्नालालजी सुराणा यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. आपल्यासाठी कठीण काळ होता तो करोनाचा. शिक्षण प्रक्रिया, शालेय शुल्क याबाबत निर्णय घेणं गरजेचं होतं. ऑनलाईन शिक्षणाचं आव्हान पेलायचा निर्णय संस्थेनं घेतला आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी समर्थ साथ दिली. या काळात तज्ज्ञांची विविध विषयांवर ऑनलाईन प्रशिक्षणं झाली. परदेशात वास्तव्य करणाऱ्या अंजली दिवेकर, पुष्पा आणि मधुकर देशपांडे दाम्पत्य, सिंधुदुर्गचे प्राध्यापक शमसुद्दीन अत्तार सर, गुंजोटीचे रविराज पाटील, शर्वरी कुलकर्णी, वयम मासिकाच्या संपादक शुभदा चौकर यांनी शिक्षकांबरोबर ऑनलाईन चर्चा केल्या. दुबईतील शिक्षण पद्धती समजून घेण्याची संधी पूर्वा अग्रवाल यांच्यामुळे मिळाली. हैदराबाद मुक्तीसंग्रामातील लातूर जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिक श्रीमती कमलाबाई चाकूरकर, मुरुगप्पा खुमसे, जीवनधर शहरकर यांच्या मुलाखती झाल्या. विद्यालयाच्या सहकार्यानं स्वामी रामानंद तीर्थ व्याख्यानमालेचे 2 कार्यक्रमही घेण्यात आले. अतुल देऊळगावकर सरांनी वैज्ञानिक खेळण्यांचे संशोधक आणि प्रसारक पद्मश्री अरविंद गुप्ता तसेच जागतिक आरोग्य संघटनेच्या मुख्य वैज्ञानिक doctor Soumya Swaminathan, Gavi the vaccine अलायन्सच्या doctor Ranjana Kumar आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांच्याबरोबर आपल्याच विद्यालयातून संवाद साधला. करोना काळातील शैक्षणिक शुल्काची समस्या नाजूक बनली होती. शुल्कात सवलत द्यायचा निर्णय आपण घेतला त्यावेळी काही पालकांनी पुढाकार घेऊन आपणहून शुल्क जमा केलं. एवढंच नाही तर व्हिडिओच्या माध्यमातून इतरांना शुल्क भरण्याचं आवाहनही केलं आणि आनंदाची गोष्ट म्हणजे पालकांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला. विशेष म्हणजे राज्य शिक्षण विभागाने ऑनलाईन शिक्षण, शैक्षणिक शुल्क कपातीचे निर्णय खूप उशिरा घेतले, त्याआधीच आपण पाऊल उचललं होतं. 2 वर्षाहून अधिक काळ घरात राहूनच अभ्यास, मोबाईलचा अतिवापर, मुलांच्या मानसिकतेवर होणारा परिणाम लक्षात घेऊन लातूरातील प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर मिलिंद पोद्दार सरांचे कार्यक्रम झाले. पालकांसाठी ऑनलाईन शिक्षणातले पालकत्व तर मुलांबरोबर करोनाची गस्त, घरात शिक्षण मस्त यावर सरांनी गप्पा मारल्या. संमेलनाच्या निमित्तानं प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी अभिनव गोयल, लातूर मनपा आयुक्त मयुरा शिंदेकर, बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाठक यांनी सदिच्छा भेट देऊन विद्यालयात घेतल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांचं कौतुक केलं.
जिल्ह्यातील शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांची G20 summit संदर्भातली एक कार्यशाळा विद्यालयात झाली. त्यावेळी शिक्षण उपसंचालक मोरे साहेब, माध्यमिक शिक्षण अधिकारी नागेश मापारी, प्राथमिक शिक्षण अधिकारी वंदना फुटाणे, सर्व गट शिक्षण अधिकारी, सर्व विस्तार अधिकारी यांनी विद्यालयात घेतल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची आवर्जून माहिती घेऊन शालेय कामकाजांचे आणि उपक्रमांचे कौतुक केलं. स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण कार्यक्रमात विद्यालयाच्या प्रांगणात वेदांत विक्रम सारडा यांनी तयार केलेल्या ड्रोनच्या मदतीनं तिरंगा अवकाशात दिमाखदार फडकावून देशाला मानवंदना दिली. विद्यालयाची होणारी ही प्रगती सर्वांसाठीच आनंददायी आहे. या आनंदात आणखीन एक मोलाची भर पडली आणि ती म्हणजे कस्तूर कंचन सभागृहाची. या सभागृहाचे तसेच विस्तारित संगणक कक्षाचे उद्घाटन माजी वैद्यकीय आणि सांस्कृतिक कार्यमंत्री अमित देशमुख यांच्या हस्ते झालं. गेल्या 5 वर्षात विद्यालयाच्या प्रगतीचा आलेख चढताच राहिलाय. विद्यार्थी संख्येत दिवसेंदिवस भर पडत आहे. यामुळे वर्ग तुकड्याही वाढल्या आहेत. शैक्षणिक वर्षात बालवाडी ते 10वीपर्यंतची विद्यार्थी संख्या 1869 झाली आहे. सुसज्ज ग्रंथालय, विज्ञान प्रयोगशाळा, विस्तारित संगणक कक्ष, प्रशस्त मैदान अशा सुविधा संस्थेच्या अनमोल सहकार्याने विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या आहेत. शिक्षण हे परिवर्तनशील असतं, ते कायमच बदल स्वीकारत असतं. याच दृष्टिकोनातून JEE, CET यासारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी 10वीसारखेच उज्ज्वल यश मिळवावे यासाठीच जून 2022 पासून आपल्या विद्यालयात विज्ञान आणि गणित विषय NCERT अभ्यासक्रमानुसार शिकवले जात आहेत. पालकांनीही याबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. पुस्तकी ज्ञानाबरोबर तज्ज्ञांच्या अनुभवांची जोड देऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचा सातत्याने प्रयत्न केला जातो. मार्काच्या मागे धावणाऱ्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनेही आपण यशस्वी होऊ शकतो हे सांगण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो. या प्रयत्नांना आपल्या सर्वच सदस्यांची नेहमीच खंबीर अशी साथ असते. ही साथ अशीच कायम राहो ही सदिच्छा. धन्यवाद.